नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक मस्त कोकणी पदार्थ बघणार आहे, ते म्हणजे हळदीच्या पानातली फणसाची पातोळी. तर चला आता आपण पातोळी करायला घेऊया. आपल्याला फणसाची पातोळी करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा फणस लागणार आहे. मग तो बरका असू दे किंवा कापा असू दे, दोन्ही कुठलाही फणस चालतो. तो मिक्सरमधून थोडंसं दूध घालून वाटून घ्यायचा. आता त्यामध्ये आपण 2 चमचे डाळीचं पीठ घालणार आहोत. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं प्रमाण देते. त्याचबरोबर गूळ घालणार आहोत. आता फणस कितपत गोड आहे त्यानुसार गूळ घालायचा आहे आणि त्यामध्ये वेलचीची पावडर, किंचित मीठ आणि किंचित मीठ घालायचं आहे. आणि सर्व छान मिक्सर हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आपला गूळ हा पूर्ण त्यामध्ये वितळला पाहिजे आणि असं हे छान बॅटर पानावर पसरेल इतकं छान मिक्स झालं पाहिजे. हळदीचं पान घ्यायचं आहे आणि त्याच्यावर हे बॅटर छान पसरून घ्यायचं आहे. हळदीच्या पानावर हे बॅटर पसरलं की त्याला हळदीचा छान स्वाद येणार आहे. थोडंसं जाडसर हे बॅटर पसरून घ्यायचं. आणि एका बाजूला मी पाणी वाफवायला ठेवलेलं आहे. तर ते पाणी गरम झालं की चाळणीवर हे हळदीचं पान ठेवून टाकायचं आहे. आता हे हळदीचं पान हे मी 2 तुम्हाला दाखवते. निम्मं वाफवलं की आपण त्याच्यावर ओलं खोबरं घालणार आहे आणि पान फोल्ड करणार आहोत. आता आपलं थोडंसं वाफवून झालेलं आहे पातोळ्या, तर त्याच्यावर ओलं खोबरं घालायचं आहे. आपल्याला आवडतं तितकं ओलं खोबरं घाला आणि हे पान आहे ते असं फोल्ड करायचं आणि पुन्हा बंद गॅस करून एक 5 ते 10 मिनटं शिजवायचं. आपली एक 10 मिनिटानंतर पातोळी छान वाफवून झालेली आहे. हळदीच्या पानाचा अतिशय मस्त घमघमाट सुटलेला आहे. तर आपण ही एका डिशमध्ये आता सर्व करूया. गरम गरम पातोळी आणि त्याच्यावर तूप, मेजवानी.